नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 11वे. दुपारी खोचे काकांचा फोन आला. एस कुमार्स कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गांगुली आणि त्यांची पत्नी त्या दिवशी संध्याकाळी आमच्याकडे सहज भेटायला म्हणून येणार आहेत. तूही ये, गप्पा होतील. एस कुमार्स कंपनीच्या या धरणाचे ते मुख्य कार्यकारी अधिकारी असले तरी अत्यंत साधे, बोलणंही शांतपणे. पत्नीला मात्र भरपूर गप्पा मारायला आवडत होतं. विशेष म्हणजे गांगुली यांचं शिक्षण रामकृष्ण मठाच्या वसतिगृहात राहून झालं होतं. त्यांच्या आईची दीक्षा माझेही गुरु आणि रामकृष्ण मठाचे 13वे अध्यक्ष स्वामी रंगनाथानंदजी महाराज यांच्याकडून झाली होती. म्हणजे त्यांची आई आणि मी गुरुभगिनी झालो. या एकाच नात्याने लगेच किती जवळीक वाटली मला आणि या परिवाराबद्दल. लेपाला चालू असलेल्या अभ्यास वर्गाबद्दल चर्चा झाली. या अभ्यास वर्गाला मी नर्मदालय असं नाव दिलं होतं. माझ्या या उपक्रमाबद्दल खोचे काकांनी त्यांना बरीच माहिती आधीच दिली होती. गांगुलींना या उपक्रमाबद्दल खूप कौतुक वाटलं. शक्य तेवढी मदत करायचं आश्वासन त्यांनी स्वतःहून दिलं. गांगुली म्हणाले, तुम्ही रोज एवढ्या उन्हात पायी नका येत जाऊ लेपाहून. आमची ॲम्ब्युलन्स रोज नुसती उभीच असते. ड्रायव्हर तुम्हाला लेपाला सोडत जाईल आणि परत आणेल देखील. तुमचा वेळही वाचेल. मी विचारात पडले. म्हणजे रोजचा नर्मदा माईशी संवाद व्हायचा नाही. मी काही म्हणायच्या आतच खोचे काकू म्हणाल्या, होतंय सोय तर नाही म्हणू नकोस. रोज दुपारी 12-1च्या उन्हात चालत येतेस तेव्हा किती लाल होतेस, थकतेस ते कळतं का तुला? या निमाड क्षेत्रातलं ऊन चांगलं नाही. वाटेत चक्कर येऊन पडलीस तर कोणी पाणी पाजायलाही मिळायचं नाही. मला कळेना, ही माझी सोय झाली की ते बंधन होतं. दुसऱ्या दिवसापासून माझा लेपाला गाडीने प्रवास सुरू झाला. महेश्वर जलविद्युत प्रकल्पाच्या ॲम्ब्युलन्समधून पहिल्याच दिवशी लेपाला पोहोचल्यावर गावकऱ्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या. पण मला विचारायची कोणाची हिंमत झाली नाही. मनोहर नावाचा ड्रायव्हर मला लेपाला घेऊन जायचा. 2-3 तास थांबून घेऊनही जायचा. घरी लवकर पोहोचल्याने रोजच्या खिचडीऐवजी आता वरण भात भाजी पोळी असा संपूर्ण स्वयंपाक होऊ लागला. सकाळी निघताना सखी कानात कुजबुजली, स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य ऐक. कोणतंही कार्य अडथळ्या वाचून पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात तेच यशस्वी होतात. सखी असं काही म्हणाली की समजायचं आजचा दिवस काही सामान्य नाही, आणि तेच घडलं.
काही मुलं अधूनमधून गैरहजर असतात असं माझ्या लक्षात आलं होतं. हजेरी पुस्तकात या मुलांच्या नावांची नोंद करून यांची रोज हजेरी घ्यायला हवी असं वाटलं. दुसऱ्या दिवशी हजेरी पुस्तकात मुलांची नावं लिहिताना लक्षात आलं की यात फक्त वर्मा, केवट, यादव याच नावाची मुलं आहेत. काय रे मुलांनो, या गावात फक्त वर्मा, केवट, यादव आडनावाचेच लोक राहतात का? नाही, गोयल आहेत आणि काही आदिवासी समाजाचे आहेत, तसे काही ब्राह्मण परिवारही आहेत, पण त्यांची मुलं आता मोठी झालीत. या भागात गोयल म्हणजे हरिजन, सेन म्हणजे न्हावी आणि नामदेव म्हणजे शिंपी समाज अशी माझ्या सामान्य ज्ञानात भर पडली. हरिजन मुलं इथे शिकायला येऊ शकणार नाहीत, कारण या धर्मशाळेत नवरात्र देवी मातेची स्थापना होते. या धर्मशाळेतच काय, पण आमच्या गावातल्या राम मंदिरात सुद्धा आदिवासी हरिजनांना प्रवेश नाहीये. मुलांनी सांगितलेला तर्क माझ्या पचनी पडला नाही. गावातल्या सगळ्या जाती धर्मांची मुलं इथे शिकणार असतील तरच मी इथे शिकवेन असं मी सरपंचाला जाऊन सांगितलं. त्यांनी माझी समजूत घालायचा खूप प्रयत्न केला. मी मानत नाही हे लक्षात येताच म्हणाला, गावकरी आक्षेप घेतील या भीतीने या हरिजन मुलांचे पालकच त्यांना इथे पाठवणार नाहीत आणि ही मुलं अशीही शाळेत सुद्धा धड जात नाहीत, अभ्यास करीत नाहीत. तुम्ही त्यांचा नाद सोडा. मी अशी सहजासहजी नाद सोडणारी असते तर नाशिक सोडून इथवर पोहोचलेच नसते. सरपंच आणि धर्मशाळेचा सदस्य म्हणून तुला काही आक्षेप नाही ना? हरिजनांना प्रवेश नाकारणं हा कायद्याने गुन्हा आहे. मी त्याला पेचात टाकलं. नाही, पण ती मुलं स्वतःहून इथे येणार नाहीत बघा. निवडणुकीत खोटी माहिती दिल्याबद्दल त्याच्याविरुद्ध कोर्टात काही खटले चालू होते, त्यामुळे वादग्रस्त विधान करायला तो घाबरला असावा. तो माझा प्रश्न आहे, मी सोडवीन, त्याची काळजी नको तुला. मी जरा रागातच उत्तर दिलं. काही दिवसापासून मंडलेश्वरचे डॉक्टर उपाध्याय आणि भालसे सर माझ्याबरोबर गाडीतून लेपाला यायला लागले होते. डॉक्टर उपाध्याय पशुवैद्य आहेत. त्यांचे काही नातेवाईक लेपा इथे राहतात. त्यांच्याकडे जाऊन ते गप्पा मारायचे. लोकांच्या पशुपालनाच्या सगळ्या समस्यांवर, आजारांवर त्यांच्याकडे उत्तर असे. त्यामुळे लेपाचे लोक त्यांची वाटच पाहत असत. परतीच्या वाटेवर गाडीत या समस्येसंदर्भात आमचं बोलणं झालं. डॉक्टर उपाध्याय आणि भालसे सरांनी मला आश्वस्त केलं की उद्या आम्ही गावात जाऊन याची चर्चा करू, लोक जमले की तुम्हाला बोलवू.
घरी परतल्यावर डोकं भणभणत राहिलं. दुपारी घरी आल्यावर जेवलेही नाही. सखीचं प्रवचन सुरू झालं. हा आपल्या समाजाचा फार जुना रोग आहे भारती. महात्मा गांधींना पण तो पूर्णपणे नष्ट करता आला नाही आणि तुला मात्र त्यावर ताबडतोब इलाज पाहिजे. जरा सबुरीनं घे. अशा प्रश्नांच्या बाबतीत मला सबुरी हा शब्द आवडत नाही हे सखीला आत्तापर्यंत ठाऊक असायला हवं होतं. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा लेपाला पोहोचलो. डॉक्टर उपाध्याय आणि भालसे सर दोघंही गाडीतून उतरल्याबरोबरच हरिजन मोहल्ल्यात गेले. प्रत्येक घरात जाऊन त्यांनी पालकांना समजावून सांगितलं. त्या लोकांचा विश्वासच बसेना. जिथे नवरात्रात देवीची स्थापना केली जाते तिथे आम्ही कसे जाणार? लोक आम्हाला बोलतील, त्रास देतील असं त्यांचं म्हणणं होतं. तुम्ही त्याची काळजी करू नका, आम्ही ते पाहून घेऊ असं आश्वासन मिळाल्यावर कुठं ते सभेला यायला तयार झाले. मी सभास्थानी पोहोचल्यावर त्या मोहल्ल्यातल्या लोकांनी पुन्हा एकदा त्यांच्या शंका समस्या माझ्यासमोर मांडल्या, पण आम्ही आहोत ना ही शाश्वती त्यांना आम्ही पुन्हा पुन्हा दिली. तरीही आम्ही तिथून निघताना एक महिला मला समजावण्याच्या स्वरात म्हणाली, ये संभव नहीं है दीदी, इस गाव में आप क्यों मुसीबत मोल रही हो? छोट्याशा लेपा गावात हा विचारसुद्धा त्या गरीब बांधवांना सोसणारा नव्हता. तरीही त्यांनी मुलांना दुसऱ्या दिवसापासून नर्मदालयात पाठवायचे कबूल केले. यात पुढाकार आणि निर्णय घेणाऱ्या महिलाच होत्या. जी पुरुष मंडळी सभेला आली होती त्यातली अधिकांश नशेतच होती. नेमका काय विषय चालू आहे याचं बऱ्याच जणांना भानच नव्हतं. महिला मात्र खुशीत होत्या. घरी परत जाताना त्या महिलेचे ये संभव नहीं है हे वाक्य सतत मनात गुंजत होते. अचानक सखी म्हणाली, स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य आठवतंय का तुला? संभव की सीमा जानने का एक ही तरीका है, असंभव से आगे निकल जाना. सखीच्या तोंडून ते वाक्य ऐकलं आणि मनावरचा ताण एकदम हलका झाला. आनंदातच घरी गेले. माझी आई एखादी चांगली घटना घडली की देवासाठी काही खास नैवेद्य करायची. आईला स्मरत आणि देवाला धन्यवाद देत मी नैवेद्यासाठी शिरा केला. रोजच्याप्रमाणे संध्याकाळी नर्मदा माईला भेटायला गेले. तिला आजच्या सभेचा इतिवृत्तांत दिला. एरवीच्या तिच्या शांत प्रवाहात आज छोटे छोटे तरंग उठत होते. माझ्या आनंदाला ती प्रतिसाद देत होती का? नर्मदा माझ्यासाठी फक्त नदी नाही, ती माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट आहे. तिच्यासाठी आणि तिच्या भरवशावर मी इथे आले आहे. मग प्रत्येक गोष्ट तिला नको का सांगायला?
तीच गोष्ट माझे श्रद्धास्थान श्री रामकृष्ण परमहंस, शारदामा आणि स्वामी विवेकानंद यांची. मला त्यांच्या परिवारात सामील करून घेतलं माझे गुरु स्वामी रंगनाथानंदजी महाराज यांनी. हे खरंच माझं फार मोठं भाग्य आहे. कधी कधी वाटतं की मी नाशिक सोडून इथे आले की मला इथे आणण्यात या साऱ्यांची काही योजना आहे की हे माझे प्रारब्ध आहे, काही कळत नाही. सखी म्हणते, या प्रश्नाचे उत्तर तुला काळच देईल. घरी परत जाताना सखी म्हणाली, Remember Bharati, destiny is no matter of chance. It is a matter of choice. It is not a thing to be waited for. It is a thing to be achieved. And note one more point, destiny always has a spare key of your life. Mandleshwar येथील माझं घर वरच्या मजल्यावर होतं. मागे पुढे कुणाचंही घर नव्हतं. त्यामुळे घरी पोचले की बाह्य जगाशी संबंध तुटायचा. टेलिव्हिजन नाही, वर्तमानपत्र देखील नाही. मग आपुलाची संवाद आपणाशी. घरी गेल्यावर दैनंदिनी लिहायला बसले. दैनंदिनीच्या त्या पानावर स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य छापलेलं होतं, You are creator of your own destiny. नर्मदालयाच्या हजेरी पुस्तकात गोयल, सेन यासारखी नावं दाखल झाली आणि माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. ही मुलं दिसायला इतर मुलांसारखीच होती. त्यांचे कपडे, बोलणं, मस्ती इतर मुलांसारखीच होती. मग हा भेदभाव, अस्पृश्यता कशासाठी? स्वतःला त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ ठरवण्याचा अधिकार उर्वरित समाजाला कुणी दिला? हे न सुटणारं कोडं आहे. धन्यवाद.